जयंत पाटील काँग्रेसमध्ये जाणार, 4 जून नंतर शरद पवारांना मोठा धक्का, सुनील तटकरे यांच्याकडून गुपचूप मिळाले संकेत. नाना पटोलेंना बांधावर जाऊन राजकारण करायचंय, भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांची नाना पटोले यांच्यावर टीका. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पुन्हा अव्वल, देवेंद्र फडणवीस यांनी हाणला उद्धवना टोमणा, बोलायला नाही कर्तृत्व दाखवायला हिंमत लागते. मराठा आरक्षणाची जाहिरात करू नका, संभाजीराजे छत्रपतींनी व्यक्त केली नाराजी. आरक्षण न दिल्यास विधानसभा लढवणार, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. विशाल अग्रवाल, सुरेंद्र अग्रवालला 14 दिवसांची कोठडी, वाहन चालकाला खोटा जबाब द्यायला लावल्याचा आरोप. ठाण्यामध्ये 63 तर सीएसएमटी मध्ये 36 तासांचा ब्लॉक, प्रवाशांचे मात्र हाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उपवास सुरू, ध्यानधारणा करताना पंतप्रधान मोदी केवळ पाणी पिणार. काँग्रेसनं लंडनमध्ये ठेवलेलं सोनं भाजपानं भारतात आणलं, ब्रिटनच्या सेंट्रल बँकेतून 100 टन सोनं आणलं. आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आढळलं प्राचीन तळघर, दगडी मूर्ती, नाणी, पादुकाही सापडल्या. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आढळलं प्राचीन तळघर, दगडी मूर्ती, नाणी, पादुकाही सापडल्या.